तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर परत एकदा नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आजचा व्हिडिओ खूप मस्त आहे मित्रांनो. तर तुम्ही आत्ताच थंबनेल बघितला असाल माझं की नव्या आता नवं घर माझं विकावं लागणार आहे मला. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, या व्हिडिओमध्ये पूर्ण मजा येणार आहे, सगळं सांगणार आहे मी तुम्हाला डिटेलमध्ये. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. आता नवं घर माझं विकावं लागणार आहे मला. तर मित्रांनो, हे घर मनोज डेचं आहे मित्रांनो. मनोज देव झारखंडचा युट्यूबर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल झारखंड झारखंड मला टॉपचा युट्यूबर मनोज डे. आपण त्याचा खूप मोठा फॅन आहे भावांनो. ज्यावेळेस आपलं चॅनल मोनेटाईज होईल एक दिवस भावांनो, त्याला भेटायला मी नक्की जाणार आहे, शब्द आहे आपला. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो. तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा, फक्त एक बटन दाबायचं भावांनो, आपल्याला जास्त काहीच करायचं नाही. तर आजचा अपडेट इतका भारी मित्रांनो, म्हणजे खूप भारी आहे. तर हा व्हिडिओ मी दुपारी बनवतो मित्रांनो, कारण मी काल सध्या शूटआउटला गेलो होतो वणीला. तर वणीचा पूर्ण आपला ब्लॉग येणार आहे, तो ब्लॉग बघा नक्की. तर मित्रांनो, आता आपण सध्या आता चर्चा करूया तिथं घर. तुम्ही आता थंबनेल बघितला असाल की त्यामध्ये राईट केलेलं आहे की आता घर विकावं लागणार. तर मित्रांनो, हे घर मनोज डेचं आहे. तर मनोज डे भाऊला सपोर्ट करा मित्रांनो, खूप सपोर्ट करा, कारण भाऊचे सहा मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालेले. तर आपण त्याचा खूप मोठा फॅन आहे, कारण त्या माणसामुळे मित्रांनो आज मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. खरं सांगतो, रियालिटी, त्या माणसामुळे आज मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, कारण तो माणूस का ब्रँड आहे भावांनो. त्याचं तुम्हाला थोडं दाखवतो मित्रांनो, तुम्ही एकदा यूट्यूबला आता मग स्क्रीनवर बघा, आता तुम्हाला दाखवतो. तर बघा
भले देर से बनो, लेकिन अपनी जिंदगी में जरूर कुछ बनो, क्योंकि ये दुनिया आपके हाल चाल नहीं पूछती, आपकी हैसियत, आपकी औकात पूछती है।
बघा भावांनो, सक्सेसफुल व्हायचं म्हणजे इतकं सोपं नाही भावांनो. मेहनत पहा, आज फॉर्च्युनरमध्ये पोरं हिंडतोय, फॉर्च्युनरमध्ये कसं काय हिंडतोय, मेहनत केली, सोपं आहे का?
तुम्हारे लिए इस दुनिया में रिश्ते भले देर से बनो।
कधी सुरुवात केली होती माहिती भावांनो? दहावीला असेल तो त्यावेळेस तिने सुरुवात केली होती यूट्यूबवर. त्यावेळेस कोणीच नव्हतं, त्यावेळेस मनोज यूट्यूबवर होता. पण जिद्द अशी होती ना का सक्सेसला सुद्धा त्याच्या पुढं झुकावं लागलं. तर विचार करा, त्याच्यामुळे प्रयत्न इतके शांततेत करा ना की सक्सेस डायरेक्ट आलंच पाहिजे. तर आपण बघितलंच आहे की आता आता तुम्हाला दाखवत होतो की काय अशी गरज पडली की त्याला त्याला त्याचं घर विकावं लागलंय. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आता. तर मित्रांनो, आता आपण मनोज डे तर बघितलं आहे, तुम्हाला मनोज डेबद्दल सांगितलंय. मनोज डे झारखंडचा युट्यूबर आहे, एक नंबर युट्यूबर आहे भावांनो. नक्की मित्रा आज सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा मित्रांनो का मनोज डे सरांपर्यंत गेलाच पाहिजे. हा व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत बनवलेला आहे. तर आता यूट्यूब तुम्हाला सांगतो, यूट्यूबचे असे प्रॉब्लेम आले मित्रांनो की twenty twenty eight percent G S T लागू होती आणि त्यामधून आता जी अर्निंग आपली होते ना, ती ॲडसनमध्ये जी अर्निंग येते ना आपली, ती तिथं ट्वेंटी एट पर्सेंट कट होते मित्रांनो. आणि जे प्रमोशन करायचं ना मनोज डे, वेटिंगला होते मित्रांनो, जवळपास अठ्ठावीस एकोणतीस प्रमोशन वेटिंगला होते त्याला. आता साधं एक प्रमोशन येत नाही त्याला, विचार करा.
प्रमोशन जर नाही आले तर कसं काय कमवणार बाबा? प्र-, प्रत्येक जण येतो यूट्यूबर कशासाठी? अर्निंग, पैसा. पैसा किती इम्पॉर्टंट आहे आपल्या लाईफमध्ये माहिती आहे. पैसा म्हणजे काय आहे? पैसा जर असेल तर लॅपटॉप घेऊ शकतो. बघा, लॅपटॉप घेऊ शकतो आपण, लॅपटॉप नवीन भरपूर काही घेऊ शकतो आपण, इयरबड्स लागेल ते घेऊ शकतो, पैसे असेल तर मोबाईल. आणि पैसा किती इम्पॉर्टंट माहिती, त्याच्यासाठी प्रमोशन करावं लागतं. यूट्यूबवरसुद्धा प्रमोशन असतात, भरपूर सारे प्रमोशन आहे. तर आता ॲडसेन्स अकाउंटसुद्धा कमी पैसे देते आणि अर्निंग पण कमी झाली मित्रांनो, कारण यूट्यूबचा एक प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होईलच लवकर, कारण ती कंपनी इंडियाची नाही अमेरिकेची कंपनी आहे. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईलच लवकर. तर आता मनोजला त्याच्यामुळे अशी गरज पडली की घर विकावं लागलं आहे, कर्ज बिर्ज झालं आहे भरपूर, आणि एप्रिल पण लवकरच येतो मित्रांनो, तर समजून घ्या थोडं. आणि <clears throat> आता तुम्ही बघा स्क्रीनवर, तुम्हाला मनोज डेबद्दल थोडं दाखवतो, मनोज डे काय चीज आहे. तर बघा हा मनोज डे, तर बघा मनोज डे झारखंडचा यूट्यूबर, सध्या एकदम टॉपचा यूट्यूबर. त्याची कहाणी आहे का मित्रांनो, एकदा खरंच रडू येईल, म्हणजे खूप भारी वाटेल, म्हणजे काहीतरी नवीन श-, शिकायसारखं आहे मित्रांनो, तुम्हाला काहीतरी नवीन स्टडी भेटेल मित्रांनो, भरपूर काही शिकशाल तुम्ही. जे व्हिडिओ बघा मित्रांनो, तुमच्यामध्ये सुद्धा ती जागरूकता निर्माण होईल, म्हणजे भरपूर मोटिवेशन इतका भारी ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप. मनोज डे भाई खरंच मानलं त्याला, खूप खतरनाक यूट्यूबर आहे, नाद केला त्यांनी पण वाया नाही गेला. हिंदी यूट्यूबर आहे पण आपला फेवरेट यूट्यूबर आहे मित्रांनो, त्याच्यामुळेच आपण चॅनलला आणि जे नवीन नवीन अपडेट येतात मित्रांनो मनोज डे सरांकडूनच बघतो मी आणि तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. आणि त्याचा हा शेवटचा व्हिडिओ बघा मित्रांनो, आता तुम्हाला समजेलच त्याला घर का विकावं लागलं. तर हा शेवटचा व्हिडिओ बघा नक्कीच.
नहीं सोचा था कि मुझे इस प्रकार का भी वीडियो कभी यूट्यूब पे बनाना पड़ेगा, जो है बेचना पड़ेगा। अरे यार फ़ोन आ रहा है, मैनेजर का फ़ोन है। हेलो, हाँ
हेलो। हाँ सर, आपका चार चार प्रमोशंस आया हुआ है, आप वीडियोज़ ही नहीं दे रहे हैं। ब्रांड बार बार कॉल कर रही है, पेमेंट भी करवाना है।
चार चार प्रमोशन है।
हाँ, आप तो फ़ोन ही नहीं उठा रहे हैं, इतना बिजी चल रहे हैं।
अच्छा ठीक है ठीक है, भेजते हैं, दो घंटा में वीडियो भेजते हैं।
ठीक है सर, कीजिए, पेमेंट भी करवाना है।
फूल बनाया तो उनको गुस्सा आया।
असा होता व्हिडिओ. तर आता एप्रिल एप्रिल त्याच्यामुळं म्हटलं चला मुलांना थोडं एप्रिल फुल करूया. तर तुम्हाला एप्रिल फुल मित्रांनो आधीच. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लवकर शेअर करा आणि लाईक करा. दणकून मनोज डे सरांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण भाऊ आपण त्याचा खूप मोठा फॅन आहे. तुम्ही त्याचे व्हिडिओ नक्की बघा, एक नंबर आहे भाई, नाद केला पण वाया नाही गेला. श्री स्वामी समर्थ. चल चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.